आज आपण भरली भेंडी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तुम तुम्हाला भाजी जितकी किती करायची त्यानुसार मसाला बनवा. हा मसाला आपण रात्री पण बनवून ठेवू शकतो, म्हणजे सकाळी पटकन भाजी बनवता येते. मी तवा गरम करून घेतला, एक मुठभर शेंगदाणे घेतले आहेत, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हा मसाला बनवून जर भेंडी बनवली तर खूप छान लागते, न खाणारे पण भेंडी खातात आवडीनं. ह्याच्यामध्ये डाळवं घातलं आहे मी चमच्याभर, डाळवानी पण चव खूप छान लागते. अशी भाजी तुम्ही जर बनवत नसाल तर नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आता डाळवं पण आपल्याला भाजून घ्यायची, कुठलंही ह्याच्यातलं घटक करपू नाही द्यायचा आपल्याला, फक्त असं एक थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. शेंगदाणे मात्र छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, वेळ लागतो शेंगदाण्याला म्हणून सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचं. दोन चार पाकळ्या लसणाच्या घातल्या आहेत आता, ते आपण तव्यावर अशा छान गरम होतात मग शेंगदाण्याबरा डाळव्याबरा. आणि दोन चार चमचे आता मी खोबऱ्याचा खीस घेतला आहे. याच्यातले सगळेच घटक खूप महत्त्वाचे आहेत भरले भेंडीसाठी, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि खोबर पण घाला, खोबऱ्याने पण टेस्ट खूप छान येते. आता ह्याच्यामध्ये मी हे घातलं आहे, तिळं घातले आहेत चमचा दोन चमचे. तीळ शेवटी घालायचे कारण तीळ लवकर भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही तिळाला, म्हणून मी हे आता पहा थोडेसे घालायचे, जास्त नाही घालायचे, पण चव खूप अप्रतिम लागते तिळाने. नक्की ट्राय करा तुम्ही अशा पद्धतीनं. आता हे मसाला आपला जास्त करपू द्यायचा नाही आपल्याला, सोनेरी कलर खोबऱ्याचं होईपर्यंत. आणि मी तव्यावरून काढून घेतला आहे कारण तवा गरम राहतो आपला गॅस बंद केल्यानंतरही. आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, पण आधी थंड होऊ द्यायचं. हे वाटण तुम्ही रात्रीलाच वाटून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालते. भेंडी पण आपण स्वच्छ धुवून घेतली आहे, इथं कपड्यांनी छान पुसून कोरडी करून घेतली आहे. अशा आपल्याला उभे काप करून त्याच्यामध्ये पाहायचं आहे किडकी वगैरे आहे का नाही. आणि एका भेंडीचे दोन भेंडी करून घ्यायची आहे, म्हणजे मसाला भरताना आणि आपल्याला खाताना पण मग सोपं जातं, असं पाहून घ्यायचं आहे. आणि ही भेंडी बनवताना छोटी भेंडी आणि कवळीच वापरायची आहे. जर भेंडी कवळी नसेल तर मग भाजी तेवढी टेस्टी लागत नाही. एकदम छान अशी कवळी छोटी छोटी बुटकी राहते ना, त्याचीच भेंडीची भाजी छान लागते. आणि अशी किडकी वगैरे आहे का आपण चेक करून घ्यायचं आहे. मी दोन भेंडी दाखवली मग तसं त्याप्रकारे. आता आपला मसाला थंड झाला आहे, मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. आता जास्त बारीक करायचं नाही, असं बंद चालू बंद चालू मिक्सर करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता काही कणमध्ये शेंगदाण्याचे वगैरे आहेत, असंच आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. जास्त जर फिरवलं तर शेंगदाणे आणि ना खोबरं असल्यामुळे त्याच्यातून तेल निघू शकतं, म्हणून जास्त ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
खूप छान लागते भाजी. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. हळद घातली आहे मी, लाल तिखट घातलं आहे आणि घरचा आपला काळा मसाला घालायचा. ह्याच्यात सर्वच मसाले येतात त्यामुळं. आणि थोडंसं मीठ पण घालायचं आहे ह्याच्यामध्ये आणि वरून पण घालायचं आहे थोडं, म्हणजे भाजीला जास्त पण होईल, चवीनुसार घाला. आणि हे सर्व मसाले असे मिक्स करून घ्यायचे ह्याच्यामध्ये. आता हे वाटण तुम्ही रात्रीला असं बनवू शकता, म्हणजे सकाळी गडबडीच्या वेळेला पटकन आपण भेंडीमध्ये भ भरलं आणि खाली के खालीवरी केलं. भेंडीची भाजी बनवायला हे मग हे जास्त वेळ लागत नाही, मसाला जर आपण रात्रीच बनवलेला असला तर. आणि भेंडीला आपल्याला तेलामध्ये फक्त वाफवूनच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. मी इथं पूर्ण भेंडी भरून घेतली आहे. चला तर आता आपण भाजी बनवायला घेऊयात. आता कढई ठेवली आहे गॅसवर मी छान ते, पण ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, कमी घातलं तरी काहीच हरकत नाही. पण कमी जर घातलं तर म्हणजे आपण फक्त तेलामध्येच खालीवरी कर करणार आहोत, त्याच्यामुळं भेंडी एखाद्या वेळेस चिटकू शकतो, पाणी वगैरे घालणार नाही. त्यामुळं जर तुम्हाला आवडत नाही जास्त तेल घातलेलं तर कमी तेलामध्ये पण होते, पण मग सारखं आपल्याला हलवत तर राहावंच लागणार आहे, कारण बुडाला चिटकू शकतं. आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही इथं. आता तेल गरम झालं की आपल्याला जिरे मोहऱ्या घालून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीमध्ये तेल छान गरम होऊ द्यायचं, जिऱ्या मोहऱ्या छान तडतडू द्यायच्या, तेव्हाच मग भाजीला चव येते. एकदम तेलात टाकल्या टाकल्या जिऱ्या मोहऱ्या तडतड केलेले करपून गेलेले ते पण भाजी नाही छान लागत. तेल छान गरम होऊ द्यायचं, मीडियम गॅस ठेवूनच करायचं कुठलीही भाजी कुठलाही पदार्थ करताना. पाहू शकता आता जिरे जिरे मोहरे छान तडतडत आहेत. आठ दहा पाकळ्या कढीपत्त्याचे घातले आहेत, नक्की घाला कढीपत्ता, याच्याने चव खूप छान लागते कुठल्याही भाजीला. आणि आपण जे भरलेली आता भेंडी आहे ते घालून घेऊ. खूप मस्त झाली होती भाजी, माझ्या घरी सर्वांनाच खूप आवडली. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. ज्यांना भेंडी खाना खायला आवडत नाही ते पण आवडीनं खातील अशी जर भाजी केलं तर नक्की ट्राय करा. साधीच भाजी आपण जर वेगळ्या पद्धतीनं केली तर नक्कीच घरच्यांना पण आवडते आणि ती भाजी आवडीने खातात. सर्वांनाच प्रश्न पडतो की डब्याला काय द्यायचं. असं वेगवेगळ्या रेसिपी जर आपण ट्राय केल्या तर नक्कीच मुलांना पण आवडतील आणि आपल्याला पण मुलं डब्बा संपून आल्या याचा आनंद होईल. तुम्ही नक्कीच ट्राय करा अशा रेसिपी. न भेंडी खाणारे पण खूप आवडीनं खातील. आता आपल्याला काय करायचं आहे, असं सारखं दोन तीन दोन तीन मिनटांनी हलवत भेंडी शिजून घ्यायची आहे. आपली भेंडी कवळीच आहे त्यामुळे एक जास्त वेळ लागत नाही, पाच सहा मिनटामध्ये आपली भाजी तयार होते, पटकन होऊन जाते. आणि फुलक्या भरा, चपाती भरा, भाकरी भरा अप्रतिम लागते, किंवा वरण भात साईडला आणि भेंडीची भाजी तोंडी लावायला असेल तरी बी चालतं. आता हे उरलेला जे मसाला होता तो पण मी भेंडी शिजत आली की त्याच्यावरच टाकून दिले.
पाहू शकता किती छान दिसत आहे ते. तेवढीच खायला पण अप्रतिम झाली होती. नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि एक मिक्स देऊ आणखी एक. आपण सारखं असं हलवत राहायचं, खालीवरी करत राहायचं. त्याच्याने काय होतं, सर्व बाजूनं भेंडी आपली शिजली जाते आणि चिटकत पण नाही गॅसला, म्हणजे पा कढईला. पाहू शकता तुम्ही, ह्या स्टेजला आपली भाजी आता शिजली आहे. तरी पण आपण चेक करूया भाजी शिजली आहे की नाही ती. आपण असं चाकूनी वगैरे चेक करायचं आहे. पाहू शकता असं इझिली चाकूमध्ये जात आहे, म्हणजे आपली भेंडी शिजली आहे. जास्तही शिजवायची गरज नाही. अजून कढई आपली गरमच आहे, बंद केल्यानंतर पण थोडा वेळ चालूच राहते प्रक्रिया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.